नमस्कार शासन निर्णय या युट्यूब स्वागत आहे सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी आताची घडीची मोठी बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्या बिल लासून लाभ त्या संदर्भात एवढीच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण पाहणार आहोत तर चला सुरू करूया राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात ग्राम विकास विभाग पण त्यानं एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जुनी निवृत्त वेतन योजना लाभ करण्याबाबत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी पदभरती जाहिरात त्याचबरोबर अधिसूचना निर्गमित झाल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी त्याचबरोबर सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व त्या अनुषंगिक नियमाच्या तरतुदी अथवा वित्त विभाग करे दिनांक वीस सप्टेंबर दोन रोजी शासन निर्णयातील एकीकृत निवृत्ती वेतन योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येत आहे तसेच दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झाल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमध्ये सेवेत दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमध्ये जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याकरता पर्याय देणार आहे त्यांच्या प्रकरणी खालील नमूद अटीवर शर्तीच्या अधीन राहून सदर पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे यामध्ये नमूद करण्यात आली आहे की दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी निवड यादीमध्ये नाव असणाऱ्यांना दिनांक एक नोव्हेंबर पाच नंतर नियुक्ती कर्मचाऱ्यांना लागू राहणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे त्याचबरोबर दिनांक एक नोव्हेंबर पूर्वी हा जाहिरात प्रसिद्ध झाली असेल फक्त अशा पदांकरता सदर शासन निनामधील तरतुदी लागू असणार आहे त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांची केंद्र सरकारची सेवा जोडून देण्यात आली असेल त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाच्या सेवा संदर्भात जाहिरात दिनांक एक जानेवारी दोन चार पूर्वी झाली असेल व त्यांना केंद्र सरकारची जुनी निवृत्त वेतन योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांना देखील सदर निर्णयातील एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तीन च्या शासन परिपत्रकातील सूचनाप्रमाणे नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सदर पेन्शन योजना लागू असणार आहे परंतु न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये नियमित पदावर समावेश दिनांक एक नोव्हेंबर पाच नंतर करण्यात आले असेल अशा कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू होणार नाही असे नमूद करण्यात आले आहे तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मांच्या संदर्भात अतिशय महत्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि यशच नाव नसण्यासाठी शासनजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नका धन्यवाद